सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय पटकर समाज बहुउद्देशीय संस्था येवला सहस्रार्जुन मंगल कार्यालय येथे गुणवंत गौरव पुरस्कार संपन्न. इयत्ता 5वी ते 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी तसेच विविध क्षेत्रात निवड झालेल्या मान्यवरांचा गुणगौरव पुरस्कारमध्ये ट्रॉफी, शाल, गौरवपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उज्ज्वल आफरे, नाशिक, प्रमुख पाहुणे प्रशांत दानेश पारोळा, श्री व सौ ललित कडतन येवला. कार्यक्रमाचे प्रायोजक भिकुसा एमासा क्षत्रिय, क्षत्रिय मोबाईल शॉपी येवला. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण कार्यक्रम करण्यात आला. या प्रसंगी सुनित्रा कडतन, मोहन वखारे, राजेंद्र केरूर, बाळू पांढरे, विष्णुसा कोकणे, मुरलीधर पैलवान, ज्ञानेश्वर सांबर, अरुण भांडगे, सीमा कोथळे, सुहासिनी कोकणे, दीपिका फणसे, स्वप्नील बाकळे, मनीषा कोकणे, लखन बाकळे आदी बहुउद्देशीय संस्था पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रितेश वाडेकर. कृपया विद्यार्थ्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. इयत्ता 10वी 90.80% गुण. त्यानंतर संस्कृत 40% गुण या विद्यार्थिनीला मिळाले आहेत. त्यानंतर या विद्यार्थ्याचं जोरदार टाळ्यांनी स्वागत.
पारितोषिक हे सत्कार करण्यात आला माझा, जे मला आठवीपर्यंत गणित विषय शिकवत होते त्यांच्या हस्ते मला आज सत्कार करण्यात आला. त्याचं मी खूप खूप अभिनंदन.
MCS Service Force Company, Pune येथे ऍज अ डेव्हलपर म्हणून ती जॉब करते. तिच्या पालकांना मी विनंती करतो की तिचा हा सत्कार स्वीकार करा. कुमारी अनु विंजार बांधवांसाठी जे ओळखपत्र आणि त्या ओळखपत्र बनवण्याची मोहीम त्यांनी हाती घेतलेली आहे. खूप खूप अभिनंदन. उपकार.
तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते खऱ्या अर्थाने, म्हणजे ज्याला आपण म्हणतो व्यक्तिमत्व विकास होतं, त्यावेळेस शिक्षण होते होते. या यश याच्याबद्दल गायडन्स करण्यासाठी मी फक्त चार गोष्टी किंवा चार गुण जे विद्यार्थ्यांनी जर अंमलात आणले तर त्यांना फायदा होऊ शकतो. त्यातला पहिला गुण म्हणजे गोल सेटिंग, जे बऱ्याच वेळेस सांगितलं जातं. तर ते तुमचं ध्येय निश्चित करा. नुसतं निश्चित करायचं नाहीये, तर ते ध्येय लिहून काढा. ते ध्येय असं खूप काही मोठं करायचं नाही की बुवा दहावीत येतात त्यांनी डायरेक्ट डॉक्टर मी होणार किंवा इंजिनियर होणार किंवा कुठेही जाणार. असं करण्यापेक्षा मी एका महिन्यात काय करणार, एका वर्षात काय करणार आणि 5 वर्षात काय करणार हे जर असं लिहिलं तर ते नक्कीच पूर्ण होतं.
बघा, कुठलीही गोष्ट सुरू करणं कठीण नसतं. पहिल्या वर्षी फार जोरात कार्यक्रम होतो, त्याला धामधूम म्हणतो आपण. सेकंड इयरला टामटूम होतो आणि तिसऱ्या वर्षी सामसूम होतो. पण 12 वर्षानंतर सुद्धा इतका मोठा संख्येने आपण जमत आहोत, ते आपल्या मुलांचं कौतुक करतायत आणि त्यातून ते ऊर्जा घेत आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की आपण यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण असं करत असताना खूप ताकद लागते काम करताना. बरेच लोक नाराज होत असतात, चुका होत असतात. हे आज प्लॅनिंग केलं असेल पण याच्या महिन्या अगोदरपासून त्यांचं काहीतरी प्लॅनिंग सुरू असेल. त्यांना फोन लावणे, आमची अपॉइंटमेंट घेणे, वेगवेगळे डिझायनिंग करणे, आणि हे करत असताना खूप मतभेद होत असतात. पण ते सोडून विसरून समाजासाठी काहीतरी करायचंय ही भावना जी लागते ना, त्यासाठी खरंच खूप ताकद लागते, खूप मोठेपणा लागतो, त्यावेळेस या गोष्टी घडतात. म्हणून मी यांच्यासाठी टाळ्या वाजवण्याचं सांगेन. दुसरं असं की आपले जे विद्यार्थी आहेत यांना सहज यश मिळालं असेल का? नाही. ज्यावेळेस 90, 95, 98 हे मार्क मिळतात तर त्यांनी काहीतरी वेगळं काम केलं असेल. पण मी असं बघितलं की टाळ्या जास्त झाल्याच नाही. माझं म्हणणं आहे, आपल्या पाल्यासाठी ज्यांनी बक्षिसं घेतले किंवा आपण त्यांच्यासाठी उपस्थित झालो, पुढच्या वर्षी आपल्या पाल्यालाही मिळेल, तर लोकांनी पण आपल्या पाल्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे.
सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय पटकर समाज बहुउद्देशीय संस्था या संस्थेची 2016मध्ये अधिकृत चॅरिटी कमिशन ऑफिसरकडे नोंदणी झालेली असून या नोंदणी झाल्यानंतर ह्या कार्यक्रमाला समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक बळ मिळावं या उद्देशाने हा उपक्रम सुरू केलेला असून या संस्थेमध्ये एकूण 15 डायरेक्टर असून सर्वच्या सर्व शिक्षक आहेत, ज्यामध्ये डॉक्टर्स आहेत, प्राध्यापक आहेत, प्रायमरी टीचर आहेत, रिटायर शिक्षक आहेत. या सर्वांचा अशा पद्धतीने एकत्र ग्रुप समाजातील विद्यार्थ्यांची प्रगती व्हावी, त्यानंतर विद्यार्थ्यांनी वर्षभर केलेल्या मेहनतीवर समाज कुठेतरी त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मिळावी या उद्देशाने हा उपक्रम चालू आहे. या उपक्रम सुरू केल्यापासून कदाचित हेच कारण असेल असं नाही, परंतु समाजातील विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक प्रगती, शैक्षणिक गुणवत्ता वाढल्याची दिसून येते. याचाच परिणाम असा आहे की दरवर्षी या समाजातील आपल्या क्षत्रिय समाजातील विद्यार्थी परदेशामध्ये जाण्याचं शिक्षणासाठी प्रमाण वाढलेलं आहे.
विद्यार्थ्यांना न कळत जे होतकरू विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना कुणाला न समजू देता, म्हणजे उजव्या हाताने काय केलं हे डाव्या हाताला न समजू देता मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदतसुद्धा केली जाते. आणि ह्या केलेल्या सहकार्यातून त्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला बदल झालेला दिसतो, त्याची प्रगती आपल्याला दिसते. आणि हे निधी उभारण्यासाठी मागील 3 महिन्यापूर्वी संस्थेने इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये 12A आणि 80G याचं रजिस्ट्रेशन केलेलं असून त्या रजिस्ट्रेशन अंतर्गत निधी जमा करण्याचं काम चालू होईल. नीती आयोगाकडे रजिस्ट्रेशन असून CSR हे सर्टिफिकेशनसुद्धा मिळालेलं आहे. या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये निधी गोळा करण्याचा प्रयत्न आहे. हा निधी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी वापरण्यात येईल. हे सर्व आम्ही 15 लोकांच्या डायरेक्टर बॉडीमध्ये निश्चित करणार आहोत. नमस्कार.
सोमवंशीय सहस्रार्जुन बहुउद्देशीय संस्था येवला गेल्या 14 वर्षापासून येवला येथील क्षत्रिय समाजातील जे विद्यार्थी 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर आणि उच्च शिक्षित झालेले आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचा 15 ऑगस्ट हा शुभ दिवस आणि या शुभ दिवशी गुणगौरव करीत असते. हा गुणगौरव करण्यामागचा उद्देश एकच आहे की विद्यार्थ्यांच्या गुणांना समाजाने प्रोत्साहन दिलं तर त्याचं नक्कीच समाजाच्या विकासामध्ये हातभार लागत असतो. आता हा गुणगौरव करीत असताना समाजातील विविध प्रायोजक आर्थिक स्वरूपात असेल, बक्षीस स्वरूपात असेल, या कार्यक्रमाला मदत करत असतात आणि निश्चितच अखंडपणे 14 वर्ष हा कार्यक्रम यशस्वी होत आहे. समाजातील पालक, महिला वर्ग खूप जास्त प्रमाणात प्रतिसाद देत असतात. मी संस्थेच्या माध्यमातून पुन्हा एकदा समाजातील सर्वांना आवाहन करतो की असंच भरभरून आपण प्रोत्साहन देत राहा, ज्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा हुरारी येईल आणि नवनवीन आम्ही उपक्रम घेत असू. धन्यवाद.